नमस्कार मंडळी, सन मराठीवर आता नवीन एक मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. एक डिसेंबरपासून ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्या मालिकेचा प्रोमो असा आहे, इकडे घरातली गृहिणी सगळे काही कामं करत असते आणि सकाळ सकाळची घाईचा टाईम, जे लोक गृहिणी आहेत त्यांना तर अनुभव असेलच सकाळ सकाळ घाईच्या कामात आपली कशी गडबड होते ती. तर तेच दाखवलं आहे की तिची पण गडबड चालू असते, ती सगळ्यांना चाय घेऊन बाहेर जाते. डायनिंग टेबलवर इथे सगळेजण बसलेले असतात आणि तिचा नवरा, तिची दोन मुली आणि अजून एक मुलगा आहे बहुतेक, मग तो असतो. पण एक मुलगी तर आईकडे बघतच नसते आणि दुसऱ्या मुलीला आईची काळजी वाटत असते आणि तिच्या सासूबाई पण असतात, पण त्या पण तिच्याकडे रागाने पाहत असतात. असा तो प्रोमो आहे. नंतर मग त्या ती मुल गृहिणी सासूबाईंना पेपर आणून देते. मग स्वा सासूबाई रागारागाने पेपर खेचून घेतात आणि हे सगळं तिच्या एका मुलीला आवडत नसतं. पण कुठेतरी हा प्रोमो पाहिल्यानंतर सगळ्यांना असं वाटतंय की आई कुठे काय करते ह्या मालिकेचा रिमेक आहे. तर तुम्हाला काय वाटतंय ते मला कमेंट करून तुम्ही सांगाच. पण नंतर इकडे त्यांची तिची आई त्यांच्या नवऱ्याला चहा देते. मग ते पण चहा पितात आणि प्रेमाने त्यांच्याकडे बघते तर त्यांना राग येतो आणि तो चहाचा कप ते तसाच ठेवतात आणि तिथना रागारागाने उठून निघून जातात. मग हे सगळं पाहून त्या बारक्या मुलीला खूपच वाईट वाटतं. मग तिची आई काय करते, तो चहा ती पिते. मग नंतर ती मुलगी तिथे येते आणि म्हणते, काय गं आई, तू असं नेहमी का करतेस, बाबांचा उष्टा चहा तू का पितेस, हे तूच का करतेस, असं ती तिच्या आईला जाब विचारत असते. नंतर मग तिची आई म्हणते, अगं बाळा, त्यात काय एवढं, असं केल्याने प्रेम वाढतं म्हणतात, नवरा बायकोचं नातं घट्ट होतं. तेव्हा मग ती मुलगी लगेचच म्हणते, मग तुझं बाबांवर प्रेम आहे पण त्यांचं तुझ्यावर आहे का? ते तर तुला विचारत पण नाहीत आणि तू असं कसं म्हणतेस गं आई, अशी ती तिची मुलगी जाब विचारत असते. आणि असाच सेम आई कुठे काय करते या मालिकेमध्ये यश होता ना, तो पण असाच वागायचा त्याच्या आईबरोबर. मग हे सगळं त्याचे बाबा ऐकतात, तिचे बाबा ऐकतात आणि रागारागाने तावातावाने तिथे पुढे येतात आणि त्या मुलीला उलटंसुलटं बोलायला लागतात. तेव्हा आई कशी आपल्या मुलांना सावरून घेते आणि अडवून अडवत असते, तसंच काहीसं तिची आई पण तिला सावरून घेते. मग ती मुलगी घाबरते आणि तिच्या हातातना कप फुटतो. मग लगेचच तिचे पप्पा तिला ओरडतात, म्हणतात, हां फोडा, फोडा आणि तोडा हेच चालू आहे तुमचं, हेच करा तुम्ही, असं तसं बोलत असतात. मग लगेचच आई तिथला बॅग उचलते आणि बाबांच्या हातावर ठेवते, जेणेकरून ते मुलीला अजून ओरडू नयेत आणि तिथनं जावावेत, असा तो प्रोमो आहे. मग लगेचच ते बाबा बॅग घेतात आणि तिथनं निघून जातात. मग नंदिनी चप्पल बांधत असतात. नंतर मग इकडे ती मुलगी पण घाबरलेली असते. तेव्हा तिची आई तिला समजवत असते, अगं तोडलेलं आपणच जोडायचं असतं, असं काहीतरी केलं ना तर ते जोडता येतं गं, जसं हा कप आता मी जोडणार आहे ना, अगदी तसंच. आणि तिची आई फेविक्विक घेते आणि कप जॉईंट करून देते. तेवढ्यात तिथून तिथनं बाबा निघून गेलेले असतात. तर हा आहे तो धमाकेदार असा प्रोमो. तुम्हाला कसा वाटला?